नमस्कार, आज मी आहे pimple saudagar इथे आणि आज अ, pimple saudagar इथे Unnati Chashak दोन हजार चोवीस आजपासून ज्याची सुरुवात झालेली आहे. डॉक्टर सौ kundatai bhise यांच्या वाढदिवसानिमित्त अ, ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. माझ्याबरोबर काही टीम मेंबर्स आहेत. आपण कुठून आलाय आणि कसं वाटलं या स्पर्धेबद्दल, कसं वाटलं?
शिवा हाइट्स. बहुत सही, बहुत खूप छान,
बहुत सही. आणि ऑर्गनायझेशन कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, भारी.
आणि तुम्हाला जे हे प्लॅटफॉर्म दिलंय, या प्लॅटफॉर्म बद्दल तुम्ही काय म्हणाल? म्हणजे असं प्लॅटफॉर्म तुम्हाला कुठेतरी तुमचं एक स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी तुम्हाला
ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरं तर असे वरचेवर प्रोग्राम कार्यक्रम व्हायला पाहिजेत, कारण की आम्हा बायकांसाठी हे खूप महत्वाचं असतं, कारण की रोजच उठून मुलांचे डब्बे असतात, नवऱ्याचं ऑफिस असतं, आमचं ऑफिस असतं आणि कुठेतरी स्वतःसाठी वेळ मिळणं किंवा जो मी टाइम म्हणतो आपण, तो मी टाइम महिलांना शक्यतो मिळत नाही. आणि हा जो ताईंनी कार्यक्रम आयोजित केला होता, हा कार्यक्रम आमच्यासाठी स्वतःला कुठेतरी मी टाइम देण्यासाठी, स्वतःसाठी कुठेतरी एक एक्सरसाइज करण्यासाठी, मोटिवेट होण्यासाठी आमच्यासाठी हा कार्यक्रम खूप खूप महत्वाचा आणि आनंददायी होता.